बँकिंग कार्यालयीन कामकाज हाताळताना बँक ग्राहकांचे हित जोपासीत त्यांना विश्वसनीय, पारदर्शक, गतिमान सेवा देण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाची सेवा तत्पर व अग्रगण्य म्हणून संपूर्ण देशभरात सर्वांनाच परिचित आहे. अशातच शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी अमरावती येथील PDMCच्या समीप असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे SBI officers association Maharashtra circle Amravati झोनच्या वतीने एक दिवसीय क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं. या एक दिवसीय क्रिकेट सामन्यात अमरावती विभागातून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील SBIच्या अधिकाऱ्यांच्या चमूने सहभाग नोंदवला होता. या क्रिकेट स्पर्धेच्या वेळी SBI officers असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी डॉक्टर सतीश टाके उद्घाटक म्हणून उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ऑर्गनायझिंग सेक्रेटरी निलेश सराड, सहाय्यक महाप्रबंधक शशिकांत फरकाडे, भूपेंद्र मुधोळकर आदी उपस्थित होते. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अतिथीच्या वतीने माल्यार्पण करण्यात आलं. तदनंतर आयोजकांच्या वतीने अतिथी मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलंय. SBIचे दैनंदिन कामकाज, उलाढाल, बँक ग्राहकांचं समुपदेशन, त्यांच्याशी सुसंवाद साधित स्वच्छ, गतिमान, तत्पर सेवा देण्यासाठी आज SBI officers यांनी आपले अविरतपणे योगदान देऊन संपूर्ण देशभरात एक आगळीवेगळी ओळख बँकिंग विश्वात निर्माण केली आहे. तणावमुक्त व तणावविरहित जीवनासाठी व्यायाम, क्रीडा, योगा या बाबी मनुष्यासाठी निकडीच्या झाल्या आहेत. दैनंदिन कामकाज, व्यवहार, आयुष्यातील व्यस्तता ही बाजूला सारीत एक विरंगुळा तसेच क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून SBI officers यांनी खेळीमेळीच्या वातावरणात हम भी है जोश मेच्या अंदाजात एक दिवसीय क्रिकेट स्पर्धेत सहभाग नोंदविलाय. दर्जेदार खेळाचं प्रदर्शन केलंय. ही बाब यशस्वी आयोजन तसेच आपल्या अष्टपेलू कामगिरीची जणू पावती आहे. या शब्दात क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटक डॉक्टर सतीश टाके यांनी सर्व सहभागी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पहिला सामना हा SBI Amravati विरुद्ध SBI Akola यांच्यात झालाय. नाणेफेक जिंकल्यानंतर SBI अमरावतीने अधिक क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेत दमदार खेळाचं प्रदर्शन करत उपस्थितांच्या टाळ्यांची दाद मिळवली. सर्वोत्कृष्ट गोलंदाजी, फलंदाजी, क्षेत्ररक्षण करीत SBI अमरावतीने SBI Akola चमूला चारही मुंड्या चित करीत नेत्रदीपक विजय संपादन केलाय. यानंतर SBI आंचलिक कार्यालय व SBI Yavatmal यांच्यात रंगतदार सामन्यात चित्तथरारक खेळाचं प्रदर्शन करीत SBI आंचलिक कार्यालयाने एक वेगळीच रंगत आणल्याचं चित्र यावेळी दिसून आलंय. नाणेफेकचा कौल जिंकून SBI आंचलिक कार्यालयाने सुरुवातीपासूनच आघाडी घेत संपूर्ण ताकद झोकून आता जिंकायचंच या निर्धाराने क्रीडांगणावर उतरून SBI Akola या संघाला धूळ चारीत दमदार विजय नोंदविला आहे. टेनिस बॉलच्या या खेळात फलंदाजी, गोलंदाजी, यष्टीरक्षण, क्षेत्ररक्षण या बाबीवर लक्ष केंद्रित करून प्रत्येक खेळाडू हा खिलाडी वृत्तीचा परिचय देत आम्ही जरी SBI अधिकारी असलो तर एक उत्कृष्ट खेळाडू सुद्धा आहोत याची प्रचिती त्यांनी यावेळी उपस्थितांना करून दिली. या सामन्यात प्रथम व द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या चमूला ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलाय. यासोबतच या क्रिकेट स्पर्धेच्या समारोपानंतर सामाजिक दायित्व व जबाबदारीचा भाग म्हणून गरजू लोकांना SBI officers असोसिएशनच्या वतीने टी शर्ट्सचं वितरण करण्यात येणार असल्याचा मानस SBIच्या टीम मेंबर्सने यावेळी व्यक्त केलाय.
या क्रिकेट स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी SBI officers असोसिएशनचे अमरावती झोनचे chief regional general secretary Amit Phiske, SBI officers association Amravati झोनचे president Parag Deshmukh, SBI officers association Amravati झोनचे treasurer Kamlesh Gulhane तथा अन्य सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.